उन्हाळ्यामध्ये दोन ते तीन तास शरीरामध्ये एनर्जी टिकवून ठेवणारा हा डोसा आहे. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही तेच तेच पदार्थ जसं की चहा चपाती, पोहे, उपमा, उपीट हेच जर खाऊन कंटाळा आलेला असेल ना, तर एकदा असा हा अगदी स्पॉन्ज आणि परफेक्ट जाळी असलेला शहाळ्याचा डोसा नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर होतो, शिवाय करायला सुद्धा अगदी सोपा आहे आणि घरातल्या मोजक्या साहित्यामध्ये हा डोसा करून तयार होतो. नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर परफेक्ट रेसिपी आहे ही उन्हाळा स्पेशल, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथे एक बाउल घेतलाय मी आणि या बाउलमध्ये ना रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर तुमच्याकडं इडलीचा कुठलाही किंवा डोशाचा तांदूळ असेल तो घेतला तरी हरकत नाहीये. दोन वाट्या मी रेशनचा तांदूळ आणि त्यामध्ये ना अर्धी वाटी आहे ना उडदाची डाळ घेतलेली आहे. आपण जनरली इडली बनवण्यासाठी जे मेजरमेंट घेतो ना त्याच्यापेक्षा याचं मेजरमेंट अगदी साधं आणि सोपं आहे. आता हे रेशनचे तांदूळ असल्यामुळे ना हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि यामध्ये ना एक कप म्हणजे ज्या वाटीने मी तांदूळ मोजले होते त्याच वाटीने ना मी एक कप इथं जे पोहे करतो आपण ते पोहे घेतलेले आणि परत एकदा ना हे पोहे, तांदूळ आणि डाळ परत स्वच्छ असं धुवून घ्यायचं, यामध्ये पाणी घालायचे आणि इथं ना मी घालणार आहे जे आपण कोवळा नारळ असतो ज्याला आपण शहाळं म्हणतो तोच कोवळा नारळ घेतलाय आणि हा कोवळा नारळ नारळ आहे त्याचे तुकडे करून घालायचे त्यामध्ये किंवा किसून सुद्धा घालू शकता. खूप मस्त अफलातून असा हा डोसा होतो, याला जाळी सुद्धा अगदी परफेक्ट येते. आता यामध्ये ना थोडेसे दहा ते बारा मी मेथीचे दाणे घातलेले आहेत आणि हे बॅटर जे आहे ना ते पाच ते सहा तासासाठी आहे ना चांगलं भिजवून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना याला जी जाळी आहे ना ती सुद्धा अगदी नॅचरल पद्धतीने येते, यामध्ये इनो किंवा सोडा घालायची गरज पडत नाही. आता इथं ना मी हे वाटण करत असताना यामध्ये एक्स्ट्राचं पाणी घालणार नाहीये, जे भिजवलेलं पाणी असतं ना त्याच पाण्या तेच पाणी वापरून आहे ना हे चांगलं वाटून घ्यायचंय. त्याच्यामुळे ना फर्मेंट व्हायला या पाण्याने ना मदत चांगली होते. शिवाय इडली असू द्या किंवा डोसा असू द्या त्याला जाळीसुद्धा खूप छान येते. आता हे छान असं वाटून घेतलेले आणि वाटत असताना जास्त पाणीसुद्धा घालायचं नाही, कमीत कमी पाण्याचा वापर करून हे चांगलं वाटून घेतलं आणि परत आहे ना आपल्याला एक तीन ते चार तासासाठी हे फर्मेंट व्हायला ठेवून द्यायचे. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे ना हे पीठ अगदी पर पटकन फॉर्मेंट होतं. आता पीठ जर फॉर्मेंट होते तोपर्यंत एक चटणी करून घेऊया, अगदी चटपटीत अशी. आता इथं मी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं ओलं खोबरं घेतलेले, तुमच्याकडे जर सुकं असेल तर सुकं घेऊ शकता. थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतल्या, तीन चार हिरव्या मिरच्या, डाळवं घेतलेले, इथं कोथिंबीर घेतलेली आणि चवीनुसार मीठ आणि जिरं घातलेले आणि थोडीशी आहे ना चिंच घातलेली. चिंच घातल्यामुळे काय होतं ना, ही चटणी अगदी चटपटीत अशी होती. थोडंसं पाणी घालून आहे ना हे चांगलं वाटून घेतलेले. जितकं बारीकसर किंवा जाडसर तुम्हाला ही चटणी किंवा दाटसर हवी असेल त्यानुसार तुम्ही या ही चटणी करून घेऊ शकता. आणि चटणीमध्ये ना तुम्ही थोडीशी साखरसुद्धा ॲड करू शकता, पण माझी मुलं जनरली खात नाहीत म्हणून मी साखर घातलेली नाहीये. इथे एक कडणं ठेवले आहे आणि त्यामध्ये ना थोडंसं तेल घातलेले, मोहरी घातलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं आहे ना हिंग घातलेले, एक सुकी बेडगी मिरची घातलेली आणि हा तडका आहे ना आपल्याला तडतड करत आहे ना चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे. खूप सुगंध मस्त येतो या चटणीचा आणि चटणीसुद्धा आहे ना मस्त चटपटीत अशी लागते या डोशासोबत. आता चटणी तर तयार झालेली आहे. आता आपल्याला आहे ना डोसा बनवायचा आहे, तर त्यासाठी ना पहिल्यांदा तवा मी गरम करायला ठेवला आहे आणि तव्याला आहे ना थोडंसं अगदी थेंबर तेल घालून हा तवा चांगला ग्रीस करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे ब्रश होता म्हणून मी ब्रशने केले, तुम्ही चाकूला आहे ना थोडासा कांदा लावून सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. तर पीठ फॉर्मेंट कसं झालंय ना ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर मी बघा हे डोसे आहेत ना सकाळी करायला घेतलेत एक सात वाजता आणि पीठ याला जाळी या पिठाला आहे ना खूप अशी सुरेख आलेली आहे, मस्त पीठ फॉर्मेंट झालेलं आहे. आता याचा डोसा सुद्धा घालून बघूया. तर हा डोसा किंवा आंबोळी करत असताना आहे ना अगदीच जाडसर किंवा अगदीच पातळसर करायची नाही, अगदी पातळसर करू नका, नाहीतर मग काय होईल, हा डोसा मुळातच आहे शहाळ्याचा आणि शहाळ्याचा डोसा जो असतो ना तो थोडासा अगदी जाडसर जाडसर असतो, जसा आपला उत्तप्पा असतो त्या पद्धतीचा हा डोसा असतो. आणि याला आहे ना जाळी बघू शकताय, मस्त अशी जाळी आलेली, एक सारखा हा डोशाला आहे ना जाळी सुटलेली आहे आणि एकसारखा आहे ना हा डोसा सुद्धा खूप छान भाजला जातो. तर एक दोन ते तीन मिनिटं आहे ना हा डोसा एका साईडनं भाजून घेणार आहे आणि यावर आहे ना जा झाकण वगैरे अजिबात ठेवायची गरज नाहीये. दोन ते तीन मिनिटांमध्ये ना सेकंदामध्ये म्हणू शकता हा डोसा अगदी पटकन भाजला जातो. तर हा डोसा आहे ना एका साईडनं भाजल्यानंतर आहे ना दुसऱ्या साईडनं मी पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही साईडनं आहे ना हा डोसा मस्त असा क्रिस्पी रंग येईपर्यंत आहे ना भाजून घेतलेला आहे आणि याला जाळीसुद्धा आहे ना खूप सुंदर अशी पडलेली आहे. दुसरा सुद्धा आहे ना डोसा तुम्हाला दाखवण्यासाठी परत मी घालून घेणार आहे.
तर तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका बरं का. आणि हो, तुमचे अगदी मस्त मस्त कमेंट्स वाचून आहे ना मनाला खूप छान वाटतं, थोडासा दिलासा मिळाल्यासारखा होतो आणि थोडंसं मोटिवेशनसुद्धा मिळतं मला. तर दुसरा सुद्धा डोसा बघा छान असा भाजून झालेला आहे आणि ताट आहे ना हे सर्व करून घेते. मस्त डोसा आणि त्याच्यासोबत चटणी किंवा तुम्ही जर सांबर तुमच्या मुलांना आवडत असेल तर सांबरसुद्धा करू शकता. मस्त स्पॉन्ज असा हा डोसा करून तयार होतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला परत.